दोन हरलेले नेते एकत्र येऊन जिंकण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत असं म्हणणाऱ्यांना राज ठाकरेंनी सांगितलं, आम्ही राजकारण म्हणून नव्हे, आम्ही मराठीसाठी एकत्र आलोय. जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. ज्यावेळी सिंहासारखा मराठी माणूस अख्ख्या महाराष्ट्रावर राज्य करत होता, अख्खं मंत्रिमंडळ यांच्या फक्त आवाजाने थरथरत होतं, पोलीस यंत्रणाही जागरूक असायची. मराठी अस्मितेचा दबदबा आणि शिवसेनेचा धाक बाळासाहेबांनी कायम जपून ठेवलेला. बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे दोघे सख्खे भाऊ. बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी मीना ठाकरे यांची छोटी बहीण म्हणजे श्रीकांत ठाकरेंची बायको. सख्या बहिणी सख्या जावा, घरात अगदी रक्ताचंच नातं. नावालाही चुलत सख्खं असं कधीच मानलं जात नव्हतं. पुढे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं वय आणि त्यांच्या उतरत्या ताकदीप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंना उत्तराधिकारी निवडायचा होता. बाळासाहेब ठाकरेंना तीन मुलं, बिंदू ठाकरे, जयदेव ठाकरे आणि उद्धव ठाकरे. त्यातले बिंदू ठाकरे आज हयात नाही आहेत. दोन्ही मुलांना राजकारणात थोडाही इंटरेस्ट नव्हता. उद्धव ठाकरेंना फोटोग्राफीची आवड होती, ते राजकारणात कमी दिसायचे. जयदेव ठाकरे तर आजही राजकारणापासून दूरच आहेत. बाळासाहेब ठाकरेंची हुबेहूब कॉपी म्हणजे राज श्रीकांत ठाकरे. एवढाच तडफदारपणा, तीच बोलण्याची शैली, करारी व्यक्तिमत्व, निर्भयता आणि मराठी अस्मिता जपणारा. जवळजवळ दिसणंही राज ठाकरे आणि बाळ ठाकरे सेमच, तोच दणदणीत आवाज. राज ठाकरे बाळासाहेब ठाकरेंसोबत सावलीसारखे असायचे. बाळासाहेब ठाकरेंच्या अनुपस्थितीत राज ठाकरे जणू सगळी धुरा सांभाळत असायचे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक लहान मुलाला सुद्धा वाटलेलं बाळासाहेब ठाकरेंचा उत्तराधिकारी राज ठाकरेच. पण ऐंशीव्या वर्षी जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी उत्तराधिकारीची घोषणा केली तेव्हा राज ठाकरे म्हणून नव्हे, उद्धव ठाकरे म्हणून केली. त्या उद्धव ठाकरे राजकारणात उतरलेलेच. शिवसेनेत एकच खळबळ उडाली. पण बाळासाहेब ठाकरेंचा दबदबाच असा होता की पक्ष एकजूट राहिला. राज ठाकरे बाहेर पडले, त्यांनी त्यांचा नवीन पक्ष उभारला. बाळासाहेब ठाकरे यांनी या चिमण्यानो परत फिरा घराकडे आपल्या असंही म्हणलेलं. राज ठाकरेंना परत यायची विनंती केलेली. राज ठाकरे असं काही करतील असं बाळासाहेब ठाकरेंना स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण शिवसेनेचा उत्तराधिकारी मीच असं मानणाऱ्या राज ठाकरेंना उद्धव ठाकरे उत्तराधिकारी हा खूप मोठा धक्का होता. बाळासाहेब ठाकरेंना पुत्रमोही, धृतराष्ट्र असंही बऱ्याच जणांनी टीका केलेली. पण बाळासाहेब ठाकरेंनी मी काळा चष्मा घालतोय पण मी धृतराष्ट्र नव्हे, मला सगळं दिसतंय असं म्हणलेलं. त्यांनी राज ठाकरेंना परत आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण राज ठाकरे स्वतःलाच वेगळा बाळासाहेब ठाकरे बनवण्याच्या प्रयत्नात होते. वीस वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले. हा खूप मोठा ऐतिहासिक क्षण आहे. पण दोन्ही पक्ष हारलेली. उद्धव ठाकरेंकडे त्यांच्या वडिलांचा साधा धनुष्यबाणही नाही, शिवाय पक्षाचं नावही काढून घेतलं गेलं. सत्ता तर खूप लांबची गोष्ट. राज ठाकरेंना साधं त्यांच्या लेकालाही लोकांनी निवडून दिलं नाही. त्यांचा एकही आमदार नाही. मनसेचे हजारो कार्यकर्ते मराठीसाठी धडपडतात. राज ठाकरेंच्या एका इशाऱ्याने जनसागर लोटतो, पण यांची मतं मात्र कोठे असतात यांनाच माहिती. काही असो, वीस वर्षांनी भाऊ भाऊ एकत्र आले, महाराष्ट्रात इतिहास घडला. लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुकीत ही झलकी दिसेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.